आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पावसामुळे चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ. मान्सूनपूर्व पावसानं दमदार बॅटिंग केली असताना पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत तब्बल 2 मीटरनं वाढ झाली आहे. तर भीमा नदीवरील असणाऱ्या अंबाबाई बंधाऱ्याचे सर्व दरवाजे उघडण्यात आलेत. भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या पावसामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मे महिन्यामध्ये प्रथमच भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह येत आहे. संभाव्य पावसाचं प्रमाण लक्षात घेता प्रशासन देखील ॲक्शन मोडवर येत आहे. उजनी पाणलोट क्षेत्रात आजपर्यंत 171 मिलीमीटर पाऊस झालाय. त्यामुळे उजनी धरणातून देखील लवकरच भीमा नदीत पाण्याचा प्रवाह प्रवाहित होऊ शकतो. सध्या नीरा नदीतून 30,000 क्युसेक इतकं पाणी येत आहे. त्यामुळे पंढरपुरात भीमा अर्थात चंद्रभागा दुथडी भरून वाहतीये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.